Uddhav thackeray आजपासून तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावरती आहेत. उद्या होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीला उपस्थित राहणार. शिवसेना खासदारांची बैठकही घेणार असल्याची माहिती. उपमुख्यमंत्री eknath shinde पुन्हा दिल्ली दौऱ्यावरती. पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहांची भेट घेण्याची शक्यता. या दौऱ्यादरम्यान ते आपल्या खासदारांसह एनडीए नेत्यांच्या गाठीभेटी घेणार असल्याची माहिती. बच्चू कडू राज ठाकरेंची भेट घेण्यासाठी शिवतीर्थावर. बच्चू कडूंच्या आगामी आंदोलनासंदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी ही भेट होत असल्याची माहिती. याआधी बच्चू कडूंच्या कर्जमाफीच्या आंदोलनाला राज ठाकरेंनी पाठिंबा दिलाय. सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींची कानउघडणी करण्यावरनं सामनातनं नाराजी. खरे भारतीय कोण याचा छडा सुप्रीम कोर्टानेच लावावा, आजच्या दैनिक सामनात उल्लेख. कळमना बाजार समितीतील भ्रष्टाचाराची चौकशी होणारच. चौकशीला आव्हान देणारी याचिका नागपूर खंडपीठाने फेटाळली. गैरकारभाराकडे डोळेझाक करू शकत नसल्याचं न्यायालयाचं मत. महायुतीच्या पुढच्या तीन आठवड्यात होणाऱ्या समन्वय समितीच्या बैठका रद्द. पावसाळी अधिवेशनामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे दिल्लीत असल्यामुळे सव्वीस ऑगस्टला बैठक होण्याची शक्यता आहे. दोन वर्षापूर्वी भाजपच्या प्रवक्त्या राहिलेल्या आरती साठे यांची मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश पदावरती नेमणूक, यामुळे राजकीय वर्तुळामध्ये अनेकांच्या भुवया उंचावल्या. सत्ताधारी पक्षाची प्रवक्ता म्हणून बाजू मांडणाऱ्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नेमणूक चुकीचं होईल, न्यायव्यवस्थेच्या निपक्षपणावरती त्याचा दूरगामी परिणाम होईल, आमदार रोहित पवारांकडून मत व्यक्त. भाजपच्या प्रवक्तेपदावरती राहिलेल्या व्यक्तीची न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्ती करू नये, विजय वडेट्टीवार यांची मागणी. विशिष्ट विचारांच्या व्यक्तीची निवड केल्यामुळे न्यायव्यवस्था स्वायत्त राहील का, असाही सवाल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका टप्प्याटप्प्याने घेण्यात येणार, राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांची माहिती. तर आगामी निवडणुकांसाठी vvpat मशीन नसेल अशी माहिती दिली आहे. परिणय फुकेंच्या वक्तव्यामुळे महायुतीत नाराजी. मित्रपक्षाबाबत केल्या जाणाऱ्या वक्तव्यांमुळे युतीत मिठाचा खडा. मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे व्यक्त केली भावना. मीच शिवसेनेचा बाप फुकेंनी मेळाव्यात वक्तव्य केलं होतं. संत बाळूमामा देवस्थानासाठी स्वतंत्र कायदा करा, गोपीचंद पडळकर यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. देवस्थानच्या देणगी आणि मिळकतींचा प्रभावी वापर होण्यासाठी कायद्याची आवश्यकता असल्याचं सांगितलं. बुलढाण्याच्या चिखलीतील राजा टॉवर बाजारपेठेमध्ये बेलपत्र विक्रीसाठी बसलेल्या विक्रेत्याला नगर परिषदेच्या ठेकेदारांकडून धक्काबुक्की. बेलपत्रही पायदळी तुडवलं. हिंदुत्ववादी संघटनांकडून कारवाईची मागणी. भंडाऱ्याच्या साकोलीमध्ये पोलिसांच्या वाहनाची दुचाकीस्वाराला धडक. अपघातामध्ये तरुण गंभीर जखमी, उपचार सुरू. वाहन चालक पोलिसावरती गुन्हा दाखल. नोकर भरतीमध्ये अनियमितता असल्याप्रकरणी महापारेषणच्या महाव्यवस्थापकासह चार वरिष्ठ अधिकाऱ्यांचं निलंबन. जून दोन हजार चोवीस मध्ये विद्युत सहाय्यक पद भरती प्रक्रियेमध्ये या अधिकाऱ्यांनी अनियमितता केल्याचा आरोप होता.
कोकणातील गणेशोत्सवासाठीच्या रेल्वे गाड्यांचं आरक्षण फुल. तिकीट आरक्षण सुरू होताच एक मिनिट अडतीस सेकंदातच प्रतीक्षा यादी अकराशे पार. तिकिटांच्या प्रतीक्षेत असलेल्यांना आता एसटीचा पर्याय. नागपूरहून लखनौ, नाशिक, औरंगाबाद आणि कोल्हापूरला जाणाऱ्या विमानसेवा बंद. नियमित प्रवाशीच मिळत नसल्यामुळे विमान कंपन्यांचा निर्णय. नागपूर पुणे vande bharat express लवकरच सुरू होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी या वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. त्यामुळे नागपूर ते पुणे हे अंतर बारा तासांवर येईल. चर्चगेट ते विरार दरम्यान पश्चिम रेल्वेकडनं चौदा ठिकाणी लोकलच्या वेगमर्यादा शिथिल. त्यामुळे चर्चगेट विरार लोकल अधिक जलद होईल. चर्चगेट ते विरार दरम्यानचा प्रवास दोन मिनिटांनी कमी होईल. आठ ऑगस्टपर्यंत वाशी पनवेल दरम्यान मध्य रेल्वेचा रात्रकालीन ब्लॉक. रात्री पावणे अकरा ते पहाटे पावणे चार पर्यंत पनवेल वाशी लोकल सेवा बंद राहणार आहे. मुंबईच्या वरळी बीडीडी वासियांना आठवडाभरातच घरांचा ताबा मिळेल. पाचशे छप्पन्न रहिवाशांना पाचशे चौरस फुटांची सदनिका, हक्काच्या घराची प्रतीक्षा संपेल. मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांचा जनता दरबार. आठवड्यातील दर मंगळवारी हा जनता दरबार मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये घेतला जाणार आहे. नागरिकांना आपल्या समस्या मांडता येतील. डोळ्यांची शस्त्रक्रिया करताना हलजी हलगर्जीपणा झाल्यामुळे पाच जणांची दृष्टी गमावली आहे. डॉक्टर चंदन पंडित आणि व्ही व्ही पंडित याच्यावरती वाशी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. रुग्णांच्या डोळ्यांना सुडोमोनास विषाणूंच्या बाधेमुळे गंभीर आजार झाल्याचं स्पष्ट. एक महत्वाची अपडेट बघूयात. पहिल्या आणि दुसऱ्या वर्गाच्या इंग्रजीच्या पुस्तकामध्ये एकच कविता असल्याचं समोर येत आहे. बर्ड्स can fly ही एकच कविता असल्यामुळे पालकांमध्ये आता संभ्रम निर्माण झालाय. केवळ चित्र बदलत्या कविता मात्र चित्र बदलण्यात आलंय, कविता मात्र जशाच्या तशाच आहेत. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळाच्या पुस्तकात घोळ आहे का असा प्रश्न त्यामुळे विचारला जातोय. पहिलीला कविता पान नंबर अठ्ठावीस वरती आहे आणि दुसरीमध्ये पान नंबर सोळा वरती तीच कविता आहे. यानंतर पुन्हा एकदा बातम्यांचा वेगवान आढावा. गोंदियातल्या धरणांच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ. इटियाडोह धरणामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के पाणीसाठा आणि पिण्याच्या पाण्यासह शेती सिंचनाचाही प्रश्न मिटलाय. राज्यामध्ये पुढचे चार पाच दिवस पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागात पावसाची शक्यता आहे. विदर्भात मात्र पावसाचं प्रमाण कमी राहील असा अंदाज आहे.
पालघर जिल्ह्यातल्या एका तरुणाला युरोपमध्ये नोकरीच्या आमिषामुळे नेऊन फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकारामुळे परदेशात नोकरीच्या शोधात जाणाऱ्या तरुणांना योग्य माहिती आणि खात्रीशीर एजंटची निवड करण्याचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. रिझर्व्ह बँकेकडनं पुन्हा एकदा व्याजदरामध्ये पाव टक्के दर कपातीची उद्योग क्षेत्राला आशा आहे. आज चालू आर्थिक वर्षातलं तिसरं द्वैमासिक पतधोरण जाहीर होणार आहे. भारतीय रुपया एकोणतीस पैशांनी घसरून डॉलरच्या तुलनेमध्ये सत्याऐंशी पूर्णांक पंच्याण्णव रुपयांवरती पोहोचलाय. विदेशी चलन ट्रेडर्सच्या मते रुपयावरील दबाव आज सुद्धा कायम राहण्याची शक्यता आहे. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार तहव्वूर राणाकडनं खासगी वकील ठेवण्याची शक्यता आहे. कुटुंबाशी बोलण्याची मागणी परवानगी परवानगी त्याने मागितलेली होती. सात ऑगस्टला सुनावणी होणार आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते आज दिल्लीतील कर्तव्य भवनाचं उद्घाटन, तर संध्याकाळी साडेसहा वाजता पंतप्रधान मोदी कर्तव्य पथावरती जाहीर कार्यक्रमाला संबोधित करतील. भारतावर येत्या चोवीस तासात वाढीव कर लादणार, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांचा इशारा. रशियाकडनं तेल आणि शस्त्र खरेदी सुरू असल्यामुळे टॅरिफ वाढवण्याचा ट्रम्प यांचा इशारा. donald trump यांच्या टॅरिफ संबंधीच्या धमकीनंतर रशियाचा भारताला पाठिंबा. भारत करत असलेल्या तेल आयातीवरती अमेरिकेने बेकायदेशीर व्यापार दबाव आणल्याचा रशियाचा आरोप. मुंबईमध्ये पार पडला महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा. भीमराव पांचाळे यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने सन्मान. मुंबईतल्या महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये अनुपम खेर यांना स्वर्गीय राज कपूर जीवन गौरव पुरस्कार, अभिनेत्री काजोललाही स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवटीचा कालावधी सहा महिन्यांसाठी वाढवला आणि राज्यसभेकडनं प्रस्ताव मंजूर करून घेण्यात आला. राज्यामध्ये तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत राष्ट्रपती राष्ट्रपती राजवट असेल. बांगलादेशमध्ये पुढच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये संसदीय निवडणुका पार पडतील. मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस यांची घोषणा.